स्ट्रॉबेरीचा ज्यूस सकाळी पिणं चांगला असतो. आज मी स्ट्रॉबेरी घेतलेली आहे, चांगली धुवून घेतलेली आहे आणि तिला मिक्सरमध्ये टाकते आणि एक वाटी साखर घेतलेली आहे छोटी, ती टाकते आणि मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तिच्यामध्ये मी दूध पण घेतलेलं आहे, एक कप, बाजूला कप आहे. आता मिक्सरमधून काढणार. लगभग 2 गिलास ज्यूस बनतात. बघा, एकदम बारीक झालेला आहे. याला गाळायचं पण काम नाही, कारण एकदम बारीक पातळ झालेलं आहे. वाटलंच तर तुम्ही गाळू शकता, मी काय गाळलेलं नाही आहे. खूप छान स्ट्रॉबेरीचा ज्यूस.